हो, नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे 27 जानेवारी 2026.
हो सर.
मी म्हटलं होतं ना थोडं भागात गारपीट होईल.
हो, बरोबर सर.
पारोळ्याकडे झाली गारपीट, जळगाव जिल्ह्यात झाली, धुळे जिल्ह्यात झाली, म्हणजे खूप ठिकाणी गारपीट झाली.
हो. हो. हो.
आता मी इन्स्टाला रील टाकली आणि पुण्याकडे पाऊस चालू आहे, अहिल्यानगर इकडं, पंढरपूर इकडे बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू आहे आता सध्या.
हो, बरोबर सर. हो. हो, हो.
आणि आज रात्रीच्या मात्र आपल्या मराठवाड्यात पाऊस पडणार आहे आपल्याला.
आज रात्री तर समजा मराठवाड्यात चांगला पाऊस पडणार.
मराठवाडा आणि विदर्भ आज आपला नंबर आहे, आज उद्या.
हो, हो. मात्र सर मग शेतकऱ्यांना समजा भेण्यासारखं काही काम आहे का?
हां, काय होईल त्याच्यामुळे तुरीचं ते हे झाकून ठेवा म्हणलं होतो, कांदे झाकून ठेवा, वीट भट्टीवाल्याने ते झाकून घ्यायला पाहिजे आता.
हो. हो. बरोबर. आणि सर ढगाळ वातावरण तर खूप आलेलं आहे समजा विदर्भामध्ये.
हो, आता हे नाही बघा रात्रीच्या बघा तुम्ही बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकडाट दिसेल समजा.
हो का?
हां,
बरं सर, विदर्भामध्ये मग काही पावसाची शक्यता आहे का समजा वाशिम, अमरावती?
आहे आहे विदर्भ, रिसोड, लोणार, मेकर, बुलढाणा, अमरावती, अकोला,
हो. हो.
इकडं शेगाव, खामगाव, नांदुरा, बुलढाणा घाटाच्या खाली, इकडं नांदेडकर, हिंगोलीकर, वाशिमकर, बऱ्याच ठिकाणी रात्रीच्याला बघा पाऊस पडेल.
हो. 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 हां, हां. रात्रीच्याला आज. मात्र जोरदार पाऊस राहणार का एकदम साधारण पडणार?
नाही नाही, काही काही ठिकाणी चांगला पेंडोलचा पाऊस पडणार आहे, काही काही ठिकाणी नाही पडणार, पण पेंडोलचा पाऊस पडेल, कुठं थेंब येतील, कुठं नुसतं वारं सुटल.
हो का? हां. हां, हां, हां.
उद्याचे दिवस वातावरण खराबच आहे.
उद्याचे दिवस समजा वातावरण खराब राहणार. मात्र मग 29 तारखेनंतर वातावरण निष्क्रिय होणार समजा.
पुन्हा क्लिअर होईल. हो हो,
हो का? आणि सर समोर?
6-7 तारखेला पुन्हा एकदा थोडं खराब होईल,
हो का?
ते सांगतो ना परत मेसेज देऊ तसं.
हो, समजा वातावरण बदलतच राहणार.
पण आज मात्र शेतकऱ्यांनी आपल्याला बघा ना, आज मराठवाड्यात इकडं माजलगाव, जालना जिल्हा, बऱ्याच ठिकाणी, इकडं लातूरकडं,
हो. हां. हो, हो, बरोबर आहे.
परभणी जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी आज रात्रीच्या पाऊस पडणार.
हो का? मग सर विदर्भातनी गारपीट होण्याची शक्यता आहे समजा आता मराठवाड्याच्या साईडला पडलेली आहे तर?
विदर्भात नाही होणार, इकडं हे जळगाव हे पट्टा आहे ना, जळगाव जिल्हा म्हणजे ना मध्य प्रदेश गारपीट होणार, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे मध्य प्रदेशच्या सीमालगतचे जिल्हे आहेत, तालुके आहेत, तिकडल्या भागात होणार.
हो. हो का? हां, हां. समजा या भागातनी गारपीट होणार.
नांदुरा, बुलढाणा तिकडं घाटाच्या खाली, तिकडं जळगावकडं.
हो. आणि सर मला एक राजस्थानच्या एकूण एक इमेज आलेला आहे ग्रुपवरती, तर तिकडे चांगलीच गारपीट आपल्याला पाहायला मिळेल. तसं मी एडिटिंग करताना व्हिडिओमध्ये जोडून देणार ती इमेज.
हां
तर सर त्या संदर्भात काय सांगणार, समजा तिकडे बऱ्याचशा भागात गारपीट झालेली आहे राजस्थानच्या बऱ्याच भागात.
हो, तिकडे होणारच नाही.
हो, शेतकऱ्यांचं तिकडे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
हो.
हो. मात्र आपल्या इकडे समजा विदर्भातनी गारपिटीची शक्यता नाही, फक्त पावसाची शक्यता आणि मराठवाड्यातनी पाऊसही राहणार आणि गारपीट बी राहणार.
हो.
हो. आणि सर काही नवीन शेतकरी आलेले आहेत, तर 2026चा अंदाज सांगा सर तुम्ही एकदा परत.
2026ला सरासरी इतका पाऊस पडणार.
सरासरी इतका. आणि सर ते पेरण्या कधी होणार समजा?
पेरण्या जूनच्या शेवटच्या आठवड्यात.
जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये. हां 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 हां. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.